मित्रांनो, bigg boss Marathi season 5चा ग्रँड फिनाले येणाऱ्या वीकेंडला म्हणजेच 6 ऑक्टोबरला होणार आहे. पण त्याआधी घरामध्ये 2 मिडवीक इविक्शन देखील होणार आहेत. तर ते इविक्शन कोणाचे होणार आहेत पाहूया त्या व्हिडिओमध्ये. तसेच फिनाले रेसमधून कोणते 2 सदस्य बाद होतील पाहूया त्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, कालच्या इविक्शन नंतर आता घरामध्ये 7 सदस्य उरलेले आहेत. तर या 7 सदस्यांपैकी अजून 2 सदस्य या ठिकाणी बाद होताना आपल्याला दिसू शकतात आणि 5 सदस्य फायनलिस्ट बनून फिनालेच्या दिवशी आपल्याला दिसू शकतात. तर या आठवड्यात मित्रांनो त्या ठिकाणी घरामध्ये एक टास्क होणार आहे आणि त्या टास्कमध्ये कोणतेही 2 सदस्य आपल्याला बाद होताना दिसणार आहेत. तर या ठिकाणी बाद होण्याचे चान्सेस कोणाकोणाचे असू शकतात? तर मित्रांनो, या ठिकाणी उघडच आहे, गेल्या आठवड्यात ज्यांना वोटिंग ट्रेंडमध्ये सगळ्यात कमी वोट्स होते त्या म्हणजे वर्षाताई आणि दुसरं म्हणजे Janhavi Killekar. या दोघींच्या वरती ती एविक्शनची टांगती तलवार असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसू शकतं. कारण बाहेरचा फॅन बेस पाहता या दोघींना त्या ठिकाणी सगळ्यात कमी वोट्स होते आणि या दोघींचा त्या ठिकाणी पत्ता कट होताना आपल्याला दिसू शकतो. त्याचप्रमाणे काही बिग बॉसने मोठा ट्विस्ट जर आणला तर त्या ठिकाणी DP दादांचं नाव देखील येऊ शकतं. तर या ठिकाणी 3 नावं समोर येत आहेत, वर्षाताई उसगावकर, Janhavi Killekar व dhananjay pawar. या तिघांपैकी कोणते तरी 2 लोक घराबाहेर होताना आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणते 2 सदस्य फिनालेच्या एवढ्या जवळ येऊन घराबाहेर होणार? कमेंट करून सांगा. आणि कोण होणार bigg boss Marathi season 5चा विजेता हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स, तोपर्यंत धन्यवाद.